नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार चोवीस याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर काही दिवसा अगोदर शहर पोलीस आयुक्ताला दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये एकूण किती जागा रिक्त आहे याबाबतची माहिती मागितलेली होती आणि आता ठाणे शहराने आपल्या एकूण जागा या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. तर पहा संपूर्ण पत्रक कशा प्रकारचं आहे. तर तर बघा मित्रांनो, पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर चार जानेवारी दोन हजार चोवीस प्रति अपर पोलीस महासंचालक यांना हे पत्रक पाठवण्यात आलेलं आहे. विषय पोलीस शिपाई चालक पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदाची माहिती पाठवण्याबाबत. ठीक आहे, जेवढ्या काही जागा रिक्त झालेल्या आहेत त्या पदांची माहिती या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे. तर बघा, पोलीस शिपाई संवर्गातील पाचशे सतरा व चालक पोलीस शिपाई संवर्गातील वीस रिक्त पदांची माहिती सामाजिक व अपेक्षित आरक्षणास विहित मुदतीत सादर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस या ठिकाणी जागा जाहीर केलेल्या आहे. पदाचं नाव पोलीस शिपाई आहे. यामध्ये एस सीच्या अठ्ठेचाळीस जागा रिक्त आहे, एस टी पाच, विजा चार, भजप पंधरा, भजक अठरा, विमा प्रसाद, ओ बी सी एकशे चोवीस, ई डब्ल्यू एस पंच्याहत्तर आणि ओपन कॅटेगरी चारशे सत्तावन्न जागा. टोटल सातशे त्रेपन्न जागा मित्रांनो सध्या ठाणे शहर यामध्ये रिक्त आहे आणि यामध्ये समांतर आरक्षणानुसार पण जागा रिक्त आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, ठाणे शहरामार्फत बावीस तेवीसमध्ये किती जागा रिक्त आहे याचीच माहिती पाठवलेली आहे. ठीक आहे, हे संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई. संदर्भ उपरोक्त संदर्भित विषयास अनुसरून सादर करण्यात येते की ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीसचे अनुषंगाने पोलीस शिपाई किंवा चालक पोलीस शिपाई संवर्गाची सरळसेवा भरती रिक्त पदाबाबतची माहिती या कार्यालयाकडे, ठीक आहे, या कार्यालयात पाठवण्यात आलेली आहे. संपूर्ण मित्रांनो माहिती या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लवकरच इतर जिल्ह्यामार्फत पण आपले परिपत्रक जाहीर केल्या जाणार आहे. एकूण किती जागा शिल्लक आहे हे आपल्याला लवकरच माहिती पडेल. या अनुषंगाने मित्रांनो पोलीस भरतीची सुरुवात जानेवारीच्या शेवटी शेवटी किंवा फरवरीच्या दहा तारखेपर्यंत होण्याची शक्यता आहे. सध्या तरी ठाणे शहराने आपल्या जागा या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे पोलीस शिपाई या पदाच्या, तर लवकरच इतरही शहर आपल्या जागा जाहीर करणार आहे. या परिपत्रकानुसार लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. याबाबत काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.